New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. 2 दिवसापूर्वी नागपूरच्या प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने इतिहास संशोधक माननीय रणजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली. तसेच छत्रपती शिवराय व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अर्वाच्य शब्द वापरले. या घटनेचा आज इचलकरंजी शहर काँग्रेसने गांधी पुतळा येथे आंदोलन करून कोरटकरच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलनाने प्रतिक्रिया दिली. यावेळी प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी याबाबत तीव्र संताप व्यक्त करून राज्य शासनाने कोरटकरला ताबडतोब अटक करावी व त्यांचे पोलीस संरक्षण काढून घ्यावे व अशा प्रवृत्तीला चाप बसवावा अशी मागणी केली. यावेळी शहर काँग्रेस अध्यक्ष संजय कांबळे, बाबासो कोतवाल, शशिकांत देसाई, युवराज शिंगाडे, रमजान शिकलगार, वेदिका कळंत्रे, विद्या भोपळे, अरविंद धरणगुत्तीकर, अनिता बिडकर, सावित्री हजारे, अजित मिंचेकर, सचिन साठे, विजय मोसळे, मिलिंद कुर्णे, किरण कुर्णे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.